हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ जो आहे ना तर तो किचनच्या क्लिनिंगच्या रिलेटेड आहे, तर त्यामुळे व्हिडिओ आहेत ना पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा या टिप्स ज्या आहेत ना तर त्यांचा फायदा होईल. तर चला व्हिडिओ आपला कंटिन्यू करूयात. तर इथे सकाळच्याच टायमिंगची माझी क्लिनिंगची कामे असतात. जसं की तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की सकाळी जी आहेत ना तर ती माझी क्लिनिंगची जी काही कामे असतात ना तर ती स्वयंपाक झाला की मी करायला घेते. तर मग आज किचन डीप क्लिनिंग नव्हते करणार मी, आपली जी माझी रेग्युलर किचनची क्लिनिंग असते आठवड्यातून एकदा, तर तीच क्लिनिंग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. किचन ही आपल्या घरातील एक महत्त्वाची खोली असते. सकाळी झोपेतून उठल्यावरच्या चहापासून ते रात्री झोपताना अगदी दूध घेईपर्यंत असंख्य अशा गोष्टी असतात. आपला किचनमध्ये वावर असतो. किचन ओटा, ट्रॉली, कपाटं, शेल्फ, स्वयंपाकाची भांडी, किराणा सामान किंवा सिंक अशा सगळ्याच गोष्टी आहेत ना या किचनमध्ये असतात. सततचा स्वयंपाक करणे, भाज्यांना फोडण्या देणे, कधी कधी पाणी इकडे तिकडे सांडणे, ओला कचरा यामुळे किचन आहेत ना बऱ्याचदा खूप खराब होऊन जातो आणि रोजच्या धावपळीत सतत त्याची साफसफाई करणं आपल्याला काही शक्य होत नाही. तर त्यामुळे ना आठवड्यातून एकदा का होईना अशी जी क्लिनिंग आहे ना तर ती करायची. आता ज्या वर्किंग वुमन असतात किंवा ज्या बाहेर कामासाठी जातात तर त्यांना काही रोज हे करणं शक्य होत नाही. तर आता मी हाऊसवाईफ आहे, त्यामुळे मला बराचसा वेळ जो आहे तो मिळतो, त्यामुळे मग माझी क्लिनिंग जी आहे ती सतत चालू राहते. पण आता ज्यांना वेळ मिळत नाही किंवा ज्यांना खूप काम असतं किंवा धावपळीचं त्यांचं आयुष्य असतं तर त्यांच्यासाठी या टिप्स ज्या आहेत ना तर त्या खरंच खूप फायदेशीर ठरतील. म्हणून येत ना किचन ओटा, सिंक, ट्रॉलीज, गॅस शेगडी, एकूणच किचन स्वच्छ राहण्यासाठी काही किमान गोष्टी केल्यास त्याचा आपल्याला चांगलाच फायदा होतो. किचन जर अस्वच्छ असेल तर त्या ठिकाणी होणाऱ्या माशा, चिलटं आणि डास यांमुळे काय होतं ना आरोग्याच्या दृष्टीने ते अजिबात चांगलं नसतं. तसेच घाणीमुळे बॅक्टेरियाचे साम्राज्य होते आणि मग आपण आजारी पडण्याची शक्यता असते. म्हणून किचन वेळच्या वेळी साफ केलेला कधीही चांगलं. किचन स्वच्छ करायचे असेल तर तुम्ही ना या पुढच्या ज्या टिप्स आहेत ना तर त्या नक्कीच फॉलो करा.
तर सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे ना तर तो म्हणजे नियमितपणा ठेवा. म्हणजे जर आता तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक दिवस गॅसचा ओटा क्लीन करू शकता, दुसऱ्या दिवशी तुम्ही गॅसची शेगडी क्लीन करू शकता, तिसऱ्या दिवशी तुम्ही सिंक व्यवस्थित क्लीन करून ठेवू शकता किंवा मग ट्रॉली, शेल्फ किंवा जे काही आपल्या किचनमध्ये कबर्ड वगैरे असतात, जे काही आपले डबे वगैरे ठेवण्यासाठी, तर ते तुम्ही एक एक दिवस असं जर तुम्हाला टाईम नसेल ना तर ते तुम्ही असं रुटीन सेट करून ठेवा की आज हे करायचे, उद्या ते करायचे, जेणेकरून काय होईल तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि आपली जी किचनची क्लिनिंग आहे ना तर तीसुद्धा व्यवस्थितरित्या होईल. तर आता किचनमधले जे काही सिंकमध्ये खरकटं वगैरे राहतं तर त्याच्यासाठी आपण बरेचदा काय करतो, एखादी छोटी डस्टबिन घेतो किंवा एखाद्या छोट्या डब्यामध्ये जे काही सिंकमधले जे काही खरकटं वगैरे राहिलं असेल तर ते आपण साईडला काढून ठेवतो. तर मग काय करायचं, ते जेव्हा आपण भांडी वगैरे क्लीन करतो ना त्यावेळेस ते खरकटं वगैरे जेव्हा आपण बाजूला काढतो तर त्यावेळेस ते लगेचच म्हणजे डस्टबिनमध्ये टाकायचं बाहेर किंवा मग बाहेर. आता आमच्या इकडे तर सगळं शेतीच आहे, तर त्यामुळे आम्ही इथे शेतात कुठेही टाकलं तरीसुद्धा पक्षी वगैरे येऊन ते खाऊन जातात, तर त्यामुळे आम्हाला असं फारसं काही वाटत नाही. तर त्यामुळे असं आमच्या घरामध्ये असं जास्त चिलटं वगैरे सुद्धा होत नाहीत, कारण की कसं मी भांडी वगैरे क्लीन झाली की जे खरकटं आहे ते लगेचच बाहेर टाकून येते. तर आता तुमच्याकडे नसेल अशी ओपन स्पेस जागा, आता सिटीमध्ये तर काही अवेलेबलच नसतं म्हणा, असं स्पेस वगैरे कुठेच नसतो, तर तुम्ही एखाद्या छोट्याशा डस्टबिनमध्ये किंवा मग ओला कचऱ्याच्या ज्या काही डस्टबिन वगैरे असतात तर त्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता, जेणेकरून काय होतं ना आपला किचन जो आहे तर तो नीटनेटका आणि साफसुद्धा राहतो आणि जी कचरापेटी असते ना बघा त्याच्या भोवती चिलटंसुद्धा घोंगत नाहीत किंवा त्याला मुंग्यासुद्धा लागत नाहीत. त्यामुळे काय करायचं, ओला कचरा जो आहे ना तो नेहमी वेगळा ठेवायचा, जेणेकरून आपला जो किचन आहे तो सगळा व्यवस्थित दिसेल. त्यानंतर ना म्हणजे या ज्या किचनच्या टाईल्स वगैरे असतात ना तर त्या आपल्याला रोज क्लीन करणं काही शक्य नसतं किंवा तेवढा वेळही आपल्याकडे नसतो, तर त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना या ज्या टाईल्स आहेत ना तर त्या क्लीन करून घ्यायच्या, जेणेकरून कसं आपण भाज्यांना फोडणी वगैरे देतो तर तेलकटाचे डाग वगैरे जे असतात तर त्याचा थर जो असतो तो या स्टाईलवरती तसाच राहतो. आणि शक्य होता होईल तितका आठवड्यातून एकदा का होईना ही जी क्लिनिंग आहे ना तर ती करायची, जेणेकरून मग आपला जो किचन आहे तर तो नेहमी स्वच्छ राहतो. आता रोजच्या रोज तर आपण ओटा क्लिनिंग करतो, शेगडी पुसून वगैरे घेतो गॅसची, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या रोज केल्या जातात, पण टाईल्स वगैरे क्लीन करणं या काही आपल्याला जमत नाही. तर त्यामुळे होता होईल तितकं आठवड्यातून एकदा का होईना या ज्या टाईल्स वगैरे आहेत ना तर त्या क्लीन करायच्या. त्यामुळे काय होतं ना त्याच्यातला जो तेलकटपणा असतो ना तर तो क्लीन राहतो, नीटनेटका राहतो आणि जितकं तुम्ही स्वच्छतेची काळजी घ्याल ना तितका तुमचा किचन जो आहे ना तर तो सुंदर आणि अगदी छान दिसेल. तर मी तर 2 दिवसातून ही जी क्लिनिंग आहे ना तर ती करतच असते, पण कसं बऱ्याच जणींना वेळेच्या अभावी जमत नाही, तर त्यांच्यासाठी मी या टिप्स ज्या आहेत ना तर त्या शेअर केलेल्या आहेत. तर आठवड्यातून एकदा का होईना आपण आपला जो किचन आहे ना तर तो क्लीन करून घ्यायचा.
तर इथे बघा सकाळी मी काय केलं, आधी सगळा स्वयंपाक आवरला आणि त्यानंतर मग किचनचा जो ओटा आहे तर तो क्लीन करायला घेतला. आणि वायफरमुळे काय होतं ना बघा, बराचसा फायदा होतो. तर किचनमध्ये आपल्या वायफर असणं खरंच खूप आवश्यक आहे, कारण की कसं नॅपकिनने आपण जितकंसुद्धा क्लीन करू ना तर तितकं असं जसं तुम्ही वायफरनी क्लीन कराल ना तसं ते होणार नाही. आणि 3 ते 4 वेळा तुम्हाला तो नॅपकिन जो आहे ना तर तो जो याच्यावरती क्लीन करून घ्यावा लागतो, कारण की कसं पाणी असतं त्यामुळे ते पटकन असं क्लीन होत नाही. पण वायफरमुळे काय होतं ना ते पटकन क्लीन होतं. तर त्यामुळे वायफर किचनमध्ये असणं खरंच खूप गरजेचं आहे आणि चांगलंसुद्धा आहे. तर इथे मग काय केलं, ओटा वगैरे क्लीन केला आणि मग सगळं जे काही स्वयंपाक वगैरे होता माझा केलेला तर तो सगळा मी व्यवस्थित असा ठेवून घेतला. आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी नेहमी छोट्या भांड्यांमध्ये स्वयंपाक जो आहे माझा केलेला तर तो काढून ठेवत असते, जेणेकरून मग ओट्यावरती पसारा राहत नाही आणि ओटासुद्धा आपला व्यवस्थित सुटसुटीत असा दिसतो. तर आता बघा तिथली क्लिनिंग एका साईडच्या ओट्याची तर मी केलेलीच होती. तर मग इथे खिडकीच्या साईडला या ज्या स्टाईल आहेत तर त्यासुद्धा मी क्लीन करायला घेते. तर या ज्या स्टाईल आहेत ना तर यामध्ये डिझाईन असल्यामुळे ना मला थोडासा वेळ लागतो क्लिनिंग करायला, कारण की प्लेन जर असतील तर त्या इतक्या खराब होत नाहीत. पण जर तुमच्या स्टाईलमध्ये जर डिझाईन वगैरे असेल ना अशी, तर त्यामुळे काय होतं ना तेलकटाचे डाग येत ना त्या डिझाईनमध्ये जर एकदा जाऊन बसले ना तर ते पटकन निघत नाहीत, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर आता माझी क्लिनिंग तर सारखी असते त्यामुळे मला फारसा वेळ लागत नाही, कारण की सतत मी किचन जो आहे तर तो क्लीन करत असते, त्यामुळे माझी क्लिनिंगसुद्धा पटकन होते. आणि आठवड्यातून एकदा जरी तुम्ही अशी क्लिनिंग केली ना तर तेव्हा जेव्हा तुम्ही डीप क्लिनिंग करता त्यावेळेस तुम्हाला इतका फारसा कामाचा लोड येत नाही, कारण की त्या ज्या स्टाईल वगैरे असतात किंवा खिडक्या असतात किंवा ओटा जास्त खराब होत नाही, त्यामुळे आपली डीप क्लिनिंगसुद्धा पटकन होते. पण जर तुम्ही महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा, अगदी 3 ते 4 महिन्यातून एकदा जर किचन साफ करायला घेतला ना तर मग त्यावेळेस आपल्याला खूप दमायला होतं, कारण की आपण लक्षच दिलेलं नसतं शेगडीकडे म्हणा किंवा ओट्याकडे म्हणा, त्यामुळे काय होतं ना ते खूप खराब होतं. कारण की कसं किचनमध्ये जास्त करून आपला स्वयंपाकच असतो, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत भाज्यांना फोडण्या वगैरे देणं आपलं किचनमध्ये चालूच असतं. तर त्यामुळे काय होतं ना पटकन ते या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या तेलकटाच्या डागामुळे पटकन खराब होतात. त्यामुळे होता होईल तितकं क्लिनिंग करायचा प्रयत्न करायचा. आणि जो सिंकचा एरिया असतो ना तर तो सुद्धा क्लीन करून घ्यायचा, जेणेकरून कसं होतं सिंकचा एरियासुद्धा असा खराब दिसत नाही. कारण की कसं सिंकमध्ये भरपूर आपली तेलकटाची भांडी वगैरे असतात, दुधाची, स्वयंपाकाची, भाज्यांची, फोडणी दिलेल्या भाज्यांची सुद्धा भांडी असतात. मग त्यामुळे काय होतं ना तेलकटाचे डाग सिंकमध्ये राहतात. त्यामुळे कधी पण जेव्हा आपण भांडी वगैरे क्लीन करतो ना त्यावेळेस 2 मिनिटाचा वेळ द्यायचा आणि हा जो सिंकचा एरिया असतो ना तर तो स्वच्छ करून घ्यायचा. फक्त 2 मिनिटाचीच कामे असतात, इतकी काही या गोष्टींसाठी टाईम लागत नाही. पण छोट्या छोट्या गोष्टींमधूनच खरं तर आपली जी कामाची जी मेहनत असते ना तर ती कमी होते. कारण की कसं थोडंसं लक्ष दिलं तर आपलं जे एकदम मोठं काम असतं ना बघा डीप क्लिनिंगचं, तर ते या गोष्टींमुळे ना खूप कमी वेळामध्ये होतं. तर आता इथे ना मी सिंकचा जो एरिया आहे ना तर तो सुद्धा क्लीन करून घेतला आणि मग थोडंसं जे काही किचनमध्ये असेल तर ते आवरून घेतलं.
तर भाजीला वगैरे आणलं की मग लगेच मी फ्रीजमध्ये ठेवते आणि ज्या भाज्या निवडायच्या आहेत तर त्या मी साईडला असं एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून मग दुपारी जेव्हा मला वेळ मिळतो त्यावेळेस मग मी ते क्लिनिंग करायला घेते. तर आता इथे तुम्हाला मागे ज्या काही पिशव्या वगैरे दिसत आहेत तर त्या दुधाच्या पिशव्या असतात. म्हणजे सकाळ संध्याकाळ 2 टाईम जेव्हा दूध घालायला वगैरे लागतं तर त्यावेळेस मग त्या पिशव्या ज्या आहेत ना तर त्या उपयोगाला पडतात, त्यामुळे मग त्या मी तिथेच ठेवते, जेणेकरून मग त्या पटकन सापडतात. तर इथे मग लगेच मी फरशा ज्या आहेत तर त्यासुद्धा क्लीन करायला घेतल्या, कारण की किचन रोजच्या रोज क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी फरशा क्लीन करायला घेतल्या. फरशा क्लीन करून झाल्यानंतर मग या ज्या ट्रॉलीज आहेत तर त्यासुद्धा मी क्लीन करून घेते. तर आठवड्यातून एकदा का होईना ज्या कॉईनची बॉटल असते स्प्रेची तर त्या लिक्विडने मी या ज्या ट्रॉलीज आहेत ना तर त्या क्लीन करून घेत असते. तर जर तुम्ही घरी DIY वगैरे करून लिक्विड वगैरे बनवत असाल तर खूप चांगलं आहे, पण जर आपल्याकडे वेळ नसेल तर बाजारात अशा रेडीमेड ज्या बॉटल्स असतात ना लिक्विडच्या तर त्यासुद्धा मिळतात. तर त्यामुळे सुद्धा जे फर्निचर वगैरे आहे किंवा ट्रॉलीज वगैरे आहेत तर त्या पटकन क्लीन होतात आणि खरंच खूप वेळसुद्धा वाचतो, कारण की बिलकुलसुद्धा मेहनत घ्यावी लागत नाही. तुम्ही फक्त स्प्रे केला आणि त्यानंतर लगेच क्लीन केलं ना तरीसुद्धा हे जे डाग असतात ना ट्रॉलीजवरती बघा राहिलेले तर ते सुद्धा निघून जातात. आणि कसं होतं, आपण रोजच्या वापरामध्ये ट्रॉली ज्या आहेत तर त्या सतत ओपन वगैरे करत असतो, ग्लास वगैरे घेण्यासाठी किंवा ताटं वगैरे घेण्यासाठी, म्हणजे सतत ते चालूच असतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण किचनमध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या हाताचे डाग असतात ना तर ते यावरती लागतात. तर त्यामुळे असं फक्त स्प्रे करून तुम्ही क्लीन केलं ना तर खरंच खूप छान ते दिसतात आणि जेव्हा तुम्ही ते क्लीन करताना तेव्हा ते खूप छान दिसतात. तुम्हाला सुद्धा जेव्हा क्लीनिंग झाल्यानंतर तुम्ही ते पाहताना तर खरंच खूप छान वाटतं, प्रत्येकीलाच वाटतं, कारण की आपली मेहनत जी आहे तर ती कुठेतरी फळाला आली असं सुद्धा वाटतं. जेव्हा किचन क्लीन झालेला पाहिला की मग सगळ्यांनाच जो आनंद आहे ना तर तो सगळ्यांनाच होत असतो. तर आता इथे बघा सगळ्या ट्रॉली ज्या आहेत ना तर त्या मी या लिक्विडने क्लीन करून घेत असते. आणि सतत जर तुम्ही या गोष्टी क्लीन केल्या ना बघा तर आपलं किचनसुद्धा छान राहतं आणि घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी येते. कारण की कसं किचन जर खराब असेल ना तर मग त्याचा परिणाम हा आपल्या आरोग्यावर होत असतो. तर त्यामुळे किचन नेहमी क्लीन ठेवणं खरंच खूप गरजेचं आहे. तर आता सगळ्या ट्रॉली ज्या आहेत ना तर त्या मी क्लीन करून घेणार होते, कारण की स्प्रेमुळे ना खूप कमी वेळामध्ये अगदी 5च मिनिटात माझे सगळं जे फर्निचर आहे किचनमधलं तर ते क्लीन करून झालं होतं आणि बिलकुलसुद्धा मेहनत घ्यावी लागली नाही. फक्त स्प्रे केला मी यावरती आणि एका नॅपकिनने सगळं क्लीन केलं तर ते खरंच खूप पटकन निघालं आणि माझीसुद्धा वेळेची ना खरंच खूप बचत झाली. तर कधी कधी हे जे असे प्रोडक्ट असतात ना बघा लिक्विडचे आपल्याला आपल्या रोजच्या वापरामध्ये कामाला येणारे, तर त्यामुळे ना खरंच खूप फायदा होतो. तर फर्निचर वगैरे क्लीन करून झालं, सगळ्या ट्रॉली वगैरे क्लीन केल्या आणि त्यानंतर ना मग या टेबलवरती येत ना पसारा होता, जे काही सामान वगैरे लागतं आपल्याला रोजच्या स्वयंपाकामध्ये तर ते मी काय करते, स्वयंपाक करताना एखादी गोष्ट जर वरती राहिली तर मग ते लगेचच मी आतमध्ये ठेवून देते. माझं जेव्हा किचनची क्लिनिंग होते त्यावेळेस. तर मग इथे खिडकीवरती सुद्धा थोडीशी धूळ वगैरे बसलेली होती तर ती सुद्धा मी लगेच हातासरशी क्लीन करून घेतली, जेणेकरून मग सगळं जे किचन आहे तर ते एकदाच क्लीन होईल. तर जे काही वस्तू वगैरे वरती असतात तर त्या मी लगेचच ठेवून देते, म्हणजे ज्यांना लागणाऱ्या आहेत किंवा आता ज्याची मला गरज नाही आहे ते लगेच मी आतमध्ये डब्यामध्ये ठेवून देत असते. तर इथे बघा या ज्या ट्रॉलीज आहेत ना तर त्या तर झाल्याच होत्या क्लीन, पण हे जे कबड आहे तर याच्यावरती ना थोडेसे डाग वगैरे जे आहेत तर ते दिसत होते मला, म्हणून मग ते सुद्धा मी व्यवस्थित असं क्लिनिंग करून घेतलं आणि लिक्विडने ते क्लीनसुद्धा झालं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना बघा, त्यांच्याकडे असं बारकाईने लक्ष दिलं ना तर किचन जे आहे ना आपलं तर ते नेहमी क्लीन राहतं. आता फ्रीज क्लीन करायला घेतला तर आता फ्रीज काही मी पूर्ण असा डीप क्लिनिंग वगैरे करून घेणार नव्हते किंवा आतमध्ये सुद्धा काहीच क्लिनिंग करणार नव्हते, कारण की फ्रीज जो आहे तो आतून अगदी स्वच्छ आणि व्यवस्थित होता. तर माझ्याकडून बघा बटन जे आहे ना फ्रीजचं ते बंद करायचं राहिलं होतं. तर जेव्हा पण तुम्ही कधी फ्रीज क्लीन करायला घेता ना तेव्हा नेहमी बटन जे आहे ना तर ते बंद करून ठेवायचं. तर आता किचनमध्येच फ्रीज आपल्या असतो तर त्यामुळे फ्रीजसुद्धा क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यावरती सुद्धा बघा हाताचे डाग वगैरे लागलेले असतात तर ते सुद्धा मग मी लगेचच क्लीन करून घेतलं, कारण की मग फ्रीजवरती असे हाताचे डाग वगैरे पडले ना बघा तर ते लांबून पाहिलं ना तर दिसून येतं, म्हणजे असं कॅमेऱ्यात एवढं काही कॅप्चर होत नाहीये, पण जेव्हा आपण आपल्या घरामध्ये वावरतो तर त्यावेळेस बघा ते आपल्याला दिसतं. तर आता फायनली बघा किचन जो आहे ना माझा तो पूर्ण क्लीन करून झालेला होता आणि लाईटचा थोडासा इथे प्रॉब्लेम आहे, जसं की मी तुम्हाला मागंसुद्धा म्हटलेलं होतं. तर आता मी बल्ब वगैरे आणून इथे बसवणार आहे 2-3 एक्स्ट्राचे, जेणेकरून व्यवस्थित किचन जो आहे तर तो तुम्हाला दिसेल. तर पूर्ण बघा किचन जो आहे तो माझा क्लीन झालेला होता. आणि I hope की तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.